पुणे जिल्ह्यातील निमशहरी भागांमध्येही परवडणारी घरे बांधण्यासाठी पुणे गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरणाने म्हणजेच म्हाडाने पुढाकार घेतलाय. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पी एम वाय पुणे जिल्ह्यात म्हाडा आगामी काही वर्षात साडेतेरा हजार घरे बांधणार आहेत. यासाठी खेड आणि मुळशी तालुक्यातील सत्तावन्न एकर सरकारी गायरान जमीन जिल्हा प्रशासनाने म्हाडाकडे सुपूर्द केली आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्यात पस्तीस हजार घरांची बांधणी करण्याचे उद्दिष्ट आहे. पी एम वायसाठी म्हाडाला खेड तालुक्यातील रोहकल, मुळशी तालुक्यातील नेरे तसेच हिंजवडी आणि शिंदवणी अशा चार जागांचे प्रस्ताव दिले होते. त्यापैकी रोहकल आणि नेरे येथील जागांना म्हाडाने पसंती दाखवली. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने जागा देण्याची कार्यवाही पूर्ण केली आहे. रोहकल येथील जमीन गट नंबर दोनशे वीसमध्ये पंधरा हेक्टर शहात्तर गुंठे सरकारी गायरान जमीन आहे. जमीन देण्यासाठी जिल्हा परिषदेने हरकत ना हरकत एन ओ सी दिल्याने पंधरा हेक्टर सेहेचाळीस गुंठे जमीन देण्यात आली आहे. मात्र ही जागा देण्यास स्थानिक आदिवासींसह ग्रामपंचायतीचा विरोध असून तसा ठराव करण्यात आला आहे. दरम्यान खेड आणि मुळशी तालुक्यातील सुमारे सत्तावन्न एकर जमीन केवळ म्हाडाला बहाल करण्यात आली आहे. जमीन ताब्यात आल्यापासून पुढील तीन वर्षात त्याचा वापर करण्यात यावा अशी अट जिल्हा प्रशासनाने ठेवली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून खेड तालुक्यातील रोहकलमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करीत आहे. त्या समाजासाठी काही जागा राखीव ठेवण्याची विनंती केली होती. त्यामुळे या समाजासाठी जागा वगळून उर्वरित जागेत सुमारे आठ हजार घरे बांधण्यात येणार असल्याचे म्हाडा पुणे विभाग यांच्याकडून सांगण्यात येत आहे. म्हाडाच्या रोहकल येथील प्रकल्पासाठी एक हजार एकशे साठ कोटी रुपये अपेक्षित खर्च आहे.